साक्री तहसील विभागातील पुरवठा विभागात राशन कार्ड बनविण्यासाठी नागरिकांना, महिलांना, वयोवृद्धांना 3-4 महिने पुरवठा कार्यालयात फेऱ्या माराव्या लागत आहेत. पुरवठा विभागातील कर्मचारी हे 200 रुपये, 500 रुपये पैसे घेऊन काम करतात, अशी महिला आणि नागरिकांनी स्टार महाराष्ट्र न्यूज कडे तक्रार केली. स्टार महाराष्ट्र न्यूजने नागरिकांची दखल घेऊन ही बातमी प्रसारित केली. बातमी प्रसारित झाल्यानंतर साक्री तहसीलदार साहेबराव सोनवणे यांनी बातमीची दखल घेत तात्काळ नागरिकांसाठी राशन कार्डवर रुपये फी लावण्याबाबत माहितीचे प्रसिद्ध पत्र काढले.
तर आपण साक्री तालुक्यातील तहसीलदार ऑफिसमध्ये आलेलो आहेत. काल स्टार महाराष्ट्र न्यूजच्या समोर नागरिकांनी प्रतिक्रिया मांडली होती. रेशन कार्डमध्ये नाव टाकण्यासाठी व नवीन रेशन कार्ड काढण्यासाठी इथले कर्मचारी पैसे घेतात असा सर्रासपणे आरोप लावला होता. त्यानिमित्ताने स्टार महाराष्ट्र न्यूजने बातमी प्रसिद्ध केली होती. त्यानंतर साक्री तहसीलदार साहेब यांनी प्रसिद्ध पत्र जाहीर केले, तरी देखील आज आम्ही पाहणी केली असता इथं कोणत्याही प्रकारचे प्रसिद्ध पत्र लावलेलं नाही आहे, जेणेकरून पिवळं रेशन कार्ड दर, व्हाईट रेशन कार्ड दर यांच्या पद्धतीने कोणत्याही रेशन कार्डचा दर लावलेला नाही आहे. फक्त नावारूपालाच रेशन कार्डचा दर प्रसिद्ध पत्र साहेबराव सोनवणे तहसीलदार साहेबांनी काढला आहे का, असा शंका नागरिकांना उपस्थित होत आहे.